तर अशा पद्धतीने इथे मी दह्या दुधाचे धपाटे करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत कसे करायचे. अतिशय पौष्टिक आहेत, वेगवेगळे पीठ ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत आणि शिवाय एक सिक्रेट चटणी देखील केलेली आहे. तर हे दह्या दुधाचे झटपट होणारे धपाटे कसे केले त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झटपट होणारा एक पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे मराठवाडियन धपाटे. हो, आता प्रत्येक भागामध्ये धपाटे करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. कोणी कोणी वेगवेगळे पिठं वापरूनही करतं किंवा एकाच पिठापासून सुद्धा धपाटे केले जातात. पण आमच्या घरी जसे मी धपाटे नेहमी करते तसेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी गव्हाच्या पीठा पिठासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. तर कोणी कोणी संपूर्णपणे ज्वारीचे करतं किंवा ज्वारीचं पीठ जास्ती घेतं आणि गव्हाचं पीठ कमी घेतं, पण शक्यतो मी गव्हाचं पीठ जास्ती घेते आणि ज्वारीचं पीठ थोडं त्याच्यापेक्षा निम्मं घेते. कारण जर तुम्ही ज्वारीचं पीठ जास्ती घेतलं तर तुम्हाला हे धपाटे थापून करता येतील, पण आज मी थापून हे धपाटे करणार नाहीये. तर एवढं मेजरमेंट आपल्याला लागणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी दही, त्याच्यानंतर ओवा लागणार आहे, तीळ लागणार आहे, हळद, तिखट आणि मीठ लागणार आहे आणि हिंग लागणार आहे. आणि पुढची प्रोसेस मी सांगते की ही कणिक कशी तिंबून घ्यायची. तर सुरुवातीला इथे प्रथम हे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतेय, त्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटीस बेसनाचं पीठ घेत आहे. आता हे सगळे पीठ एकजीव करून घेऊयात आपण. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा तीळ घालत आहे, त्यानंतर एक छोटा चमचा हळद घालत आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट घालत आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार घालायचं आहे. त्यानंतर ओवा घालत आहे पाव चमचा. हातावरती नेहमी ओवा क्रश करूनच घालायचा, त्याचा स्वाद खूप छान उतरतो. त्यानंतर पाव चमचा हिंग घालत आहे. हिंगाने ह्याची धपाट्यांची चव खूप छान लागते. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर एक वाटी दही घालायचं आहे, कारण दही घातल्यामुळे हे धपाटे छान टिकण्यास मदत होते आणि हा हे धपाटे आपण सहा ते सात दिवस सुद्धा आरामात खाऊ शकतो किंवा तुम्हाला प्रवासात जर न्यायचे असतील तर प्रवासात सुद्धा आपल्याला हे धपाटे घेऊन जाता येतात आणि छान टिकतात. म्हणून मी एक वाटी दही घालत आहे. दही पण छान मिक्स करून घेऊयात या पिठासोबत आणि चव सुद्धा भन्नाट लागते दह्यामुळे. त्यानंतर आता ह्याच्यामध्येच भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीमुळे ह्याची चव खूप सुंदर लागते या धपाट्यांची. आता ह्या पिठामध्येच आता आपल्याला थोडे थोडे दूध घालून हे छानपैकी आपण मळून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण पोळीसाठी पोळी करण्यासाठी कणिक मळतो ना, अगदी तसंच मळून घ्यायचं आहे, पण दूध घालायचं आहे. म्हणजे हे धपाटे टिकण्यास खूप मदत होते दूध घातल्यामुळे, कारण जर तुम्ही ह्यामध्ये पाणी घालाल ना तर हे धपाटे लगेचच खराब होतात, जास्ती दिवस राहत नाहीत. म्हणून मी शक्यतो दूध घालते ह्यामध्ये. तर थोडे थोडे आता दूध घालून ह्याचं आपण कणिक जशी मळतो तसं पीठ मळून घेऊयात. तर इथे दूध घालून ही कणिक मी छान मळून घेतली आहे. बघू शकाल इथे तुम्ही मौसूद मळलेली आहे, जशी आपण पोळीला मळतो तशीच. आणि दूध मी रूम टेम्परेचरवरच घेतलेलं आहे, उकळलेलं आणि गार केलेलं दूधच घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती एक छोटा चमचावर तेल घालून घेऊयात आणि झाकून ठेवून हे आपण पाच ते दहा मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर अशा पद्धतीने दहा मिनिटे ही कणिक मी छानपैकी रेस्ट करून घेतलेली आहे. काय सुरेख कलर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. आता याच्यातून एक गोळा घ्यायचा आणि सरळ सरळ हे धपाटे मस्तपैकी लाटून घ्यायचे, जसे म्हणजे आपण पोळी करतो ना अगदी तसंच. हे बघा, सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आणि हे बघा आपण पोळी करतो ना तसंच ह्याच्यामध्ये थोडंसं तेल लावायचं, मिक्स करायचं, परत अशी गडी करून घ्यायची. हे बघा, हे असं फिरवायचं, थोडंसं सुकं पीठ भुरभुरवून घ्यायचं आणि छानपैकी ह्याची पोळीच लाटून घ्यायची. हे बघा, सहज लाटल्या जाते. जर तुम्हाला थापून करायचे असतील ना हे धपाटे, तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ जास्ती वाढवा, जास्ती वाढवून घ्या. म्हणजे जर आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं असेल ना, तर दोन वाटी तुम्ही ज्वारीचं पीठ घ्या आणि एक वाटी ह्याचं पीठ घ्या, कणिक किंवा गव्हाचं पीठ. हे बघा, छान मस्त लाटल्या जात आहेत आपले धपाटे. इथे तवा गरम करायला मी ठेवलेलाच आहे, तर त्याच्यावरती पण हे धपाटे छानपैकी जशी आपण पोळी भाजतो ना अगदी तसेच भाजून घ्यायचे आहेत. पोळी भाजतो अगदी तसेच भाजून घ्यायचे आपल्याला. तर हे बघा, एक साइड मी शेकून घेतली आहे, तर या साईडने तेल लावून घेतेय. दुसरी साइड सुद्धा आपण छानपैकी शेकून घेऊयात. तोपर्यंत इथे मी दुसरा धपाटा करून घेत आहे. बघू शकाल इथे तुम्ही. किंवा तुम्हाला अशी पोळी लाटता येत नसेल ना, तर एक डबा ठेवला, एक पोळी लाटायची, डबा ठेवायचा, त्याचा गोलाकार करून घ्यायचा. हे बघा, एक साइड शेकल्या गेली आहे. आहा, क्या बात आहे, जबरदस्त. हे बघा, छानपैकी दोन्ही साईडनी मी हा धपाटा भाजून घेतलेला आहे. आहा, काय खमंग सुवास येतोय. आता हा धपाटा एका अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घ्यायचा, जेणेकरून तो एकदम सॉगी होणार नाही. आता अशाच पद्धतीने सर्व धपाटे मी करून घेत आहे. तर समजा पूर्ण तुम्हाला गोलाकार होत नसेल तुमचा धपाटा, तर काय करायचं, हे अशी पोळी लाटून घ्यायची एक आणि याच्यावरती एक डबा ठेवायचा, म्हणजे ते दिसताना खूप सुंदर दिसतं म्हणून सांगत आहे. आणि हे बघा, हे असं गोलाकार करून घ्यायचं, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता हा धपाटा भाजायला टाकूयात. दिसताना खूप सुंदर दिसतं म्हणून मी करत आहे. आता हा पण धपाटा मी छानपैकी तेलावरती भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने हे बघा, हे सर्व धपाटे मी करून घेतलेले आहेत. अतिशय मऊ झालेत, हे बघा, एकदम मऊसूद होतात हे. तर आता हे धपाटे कशासोबत खायचे, तर आज आपण करणार आहोत त्याच्यासाठी लागणारी चटणी. तर आधी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात एक वाटी शेंगदाणे घेत आहे. मी शेंगदाण्यांचे टरफलं नाही काढत, असेच घालते. तुम्हाला काढायचे असतील तुम्ही काढले तरी चालू शकतं. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर एक मोठा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर एक मोठा चमचा लाल तिखट, आणि यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला आता ह्याची एक चटणी तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने पल्स करत करत ही चटणी मी करून घेतलेली आहे. हे बघा काय सुरेख दिसते, बघू शकाल इथे तुम्ही. आहा, आपण नेहमी दाण्याची चटणी घरी करतो ना, अगदी तशीच आहे, काहीच फरक नाही आणि कोणालाही करता येण्यासारखी आहे. आता ही एका बोलमध्ये काढून घेऊयात. तर हे धपाटे छानपैकी या चटणीसोबत खाल्ले जातात. ही चटणी आणि ह्याच्यावरती या चटणीवरती तेल जरी घातलं तुम्ही तरी सुद्धा चालू शकतं आणि किंवा दही जरी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यासोबत सुद्धा अफलातून लागतात हे धपाटे. तर अतिशय सुंदर आहेत करण्यासाठी, मुलांना शाळेच्या डब्यात देण्यासाठी सुद्धा छान आहेत. त्याच्यानंतर अतिशय पौष्टिक आहेत. वेगवेगळी पिठं आपण ह्याच्यामध्ये वापरलेली आहेत आणि दाण्याची चटणी देखील आहे. तर आजची ही तुम्हाला रेसिपी धपाट्यांची कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अतिशय सोपी आहे करण्यासाठी. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.